नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो तुमची बारावी झाली आहे, त्याचबरोबर तुमची बी एस सीमध्ये जर डिग्री झाली असेल आणि तुम्हाला जर सरकारी नोकरी पाहिजे असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप खास आहे. कारण की बृहन्मुंबई महानगरपालिका या ठिकाणी तब्बल अठरा या पदासाठी अर्ज मागवले जात असून अर्ज प्रक्रिया ही ऑफलाईन आहे. त्याचबरोबर प्रयोगशाळा तंत्रज्ञ या पदासाठी ह्या अर्ज असून आणि विशेष आणि महत्त्वाची बाब म्हणजे याला कुठल्याही प्रकारची पेपर नाही, यामध्ये निवड फक्त आणि फक्त ही मुलाखतीद्वारे होणार आहे. तर मग या पदासाठी अर्ज कसा करायचा, यासाठी कोणकोणती कागदपत्र लागणार आहे, ए टू झेड माहिती मित्रांनो आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहेत. तत्पूर्वी मित्रांनो तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आलात, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करायचा आहे अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ भेटत राहण्यासाठी. तर मित्रांनो बृहन्मुंबई महानगरपालिका इथली ह्या आठ तब्बल अठरा पदासाठी जागा असून प्रयोगशाळा तंत्रज्ञ या पदासाठी या जागा असून यासाठी महत्त्वाचं म्हणजे वयोमर्यादा अठरा ते तेहतीस ठेवण्यात आली आहे. जर तुम्ही उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाची विज्ञान शाखेतील डिग्री म्हणजे बी एस सी पदवी धारण करणारा जर उमेदवार असेल तर त्यांना प्राधान्य देण्यात येणार आहे किंवा उमेदवाराने बारावीनंतर महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ यांच्याकडील निमवैद्यकीय तंत्रज्ञान या शाखेतील लॅबोरेटरी मेडिसिन या विषयातील पदवी धारण केलेला असेल त्यांना सुद्धा प्राधान्य देण्यात येणार आहे. तर मित्रांनो वयोमर्यादेचा जर विचार केला तर उमेदवाराचं वय हे अठरा ते तेहतीस वर्ष असणं गरजेचं आहे. आणि वेतनाचा जर विचार केला मित्रांनो तर जवळपास वीस हजार प्लस सॅलरी या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तर मग आता निवडीचे निकष हे ज्यांची शैक्षणिक अर्हता ही पूर्ण असेल तर त्यांना गुणानुसार व मुलाखतीच्या गुणानुसार निवड करण्यात येणार असून कुठल्याही प्रकारे पेपर किंवा कुठल्याही प्रकारे तुम्हाला परीक्षा देण्याची गरज नाही. तर यामध्ये काही सर्वसाधारण अटीसुद्धा असणार आहे. तर ह्या जागा तब्बल कंत्राट पदावर भरण्यात जाणार असून प्रयोगशाळा तंत्रज्ञ पद हे नियमित स्वरूपात नसून तात्पुरत्या स्वरूपात कंत्राट कालावधी करता येणार आहे. तर पत्रव्यवहाराचा पत्ता हा सुस्पष्ट व सुव्यवस्थित असावा. उमेदवारांनी अर्जासोबत शैक्षणिक, व्यावसायिक त्याचबरोबर संबंधित गुणपत्रिका प्रमाणित प्रत जोडावी. निवड झालेल्या उमेदवाराने पाचशेच्या मुद्रांक शुल्कावर बंदपत्र नियुक्तीच्या अगोदर देणं आवश्यक आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी शैक्षणिक अर्हता लागणार आहे. आणि जर कागदपत्राचा जर विचार केला तर या ठिकाणी आधार कार्ड, पॅन कार्ड, वास्तव्याचा पुरावा म्हणजे आधार कार्ड, पासपोर्ट, वीज देयक बिल या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर ओळखीचा पुरावा हा आधार कार्ड, पारपत्र, मतदान कार्डसुद्धा तुम्ही वापरू शकता. त्यानंतर माध्यमिक शालांत एस एस सी परीक्षेची गुणपत्रिका, उच्च माध्यमिक परीक्षेची गुणपत्रिका, पदवी परीक्षेची गुणपत्रिका उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे जर G D M L T झालेले असेल तर त्या तुम्हाला या ठिकाणी पुन्हा प्राधान्य देण्यात येणार आहे. आणि दोन पासपोर्ट आकाराचे अलीकडील काढलेले छायाचित्र म्हणजेच फोटो या ठिकाणी लागणार आहे.
तर शैक्षणिक अर्हता व अनुभव या संबंधित असलेले इतर कोणते कागदपत्र जर तुमच्याकडे असेल तर सुद्धा प्राधान्य देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी याची अर्ज करण्याची प्रक्रिया ही अकरा नऊ नऊ दोन हजार चोवीस असून वीस ऑक्टोंबर दोन हजार चोवीस ही शेवटची तारीख आहे. आणि तुम्हाला अर्ज करायचा असेल तर अर्जाची खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा अर्ज अर्जाचा जो ॲड्रेस आहे ॲड्रेससुद्धा ठेवला आहे, तो ॲड्रेस टाकून तुम्ही हा अर्ज तुमचा पाठवू शकता. तर मित्रांनो, जर अर्ज तुम्हाला पाहायचा असेल तर अर्जसुद्धा या ठिकाणी आपण पाहणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा अर्ज असून अर्जाची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ठेवली आहे. हा अर्ज तुम्ही डाउनलोड करून तुमच्याकडं काळ्या पेनाने हा अर्ज भरायचा आहे. अर्जामध्ये जे जी माहिती या ठिकाणी विचारली आहे अर्जातली माहिती एकदम व्यवस्थित भरायची आहे. आणि अर्ज बंद लिफाफ्यामध्ये जेही कागदपत्र या व्हिडिओमध्ये किंवा अर्जाच्या जाहिरातीमध्ये सांगितले आहे ते संपूर्ण कागदपत्र बंद लिफाफ्यामध्ये बंद करून तुम्हाला नियमित अर्जावर मित्रांनो पाठवायचा आहे. तर तुम्ही त्या ठिकाणी संपूर्ण अर्ज पाठवल्यानंतर तुम्हाला कॉलअप लेटर म्हणजे पोस्टाद्वारे कॉलअप लेटर पाठवले जाईल आणि तुमची निवड ही मुलाखतीद्वारे केल्या जाणार आहे. तर अशा प्रकारे बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या जागा असून तब्बल अठरा जागासाठी निवड प्रक्रिया सुरू झाली असून तुम्ही हा अर्ज भरून तब्बल वीस हजारापेक्षा जास्त सॅलरी तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही प्रयोगशाळा तंत्रज्ञ म्हणून त्या ठिकाणी तुमची निवड होऊ शकते आणि निवड झाल्यावर तुम्हाला तब्बल वीस हजारापेक्षा सॅलरी मिळणार आहे. तर मित्रांनो, आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करायचा आहे. चॅनल पहिल्यांदा आला असेल चॅनल सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनसुद्धा प्रेस करायचा आहे. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात.